आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पुण्यामधून एक मोठी बातमी समोर आली आहे. भरदिवसा बंद घरात चोरी करणाऱ्या सराईत आंतरजिल्हा टोळीला जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखा आणि नारायणगाव पोलिसांना मोठं यश मिळाले. तसेच त्यांच्याकडून 19 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, दुचाकी, मोबाईल असा 15 लाख रुपयांचा ऐवज जप्त करत तब्बल 17 गुन्हे उघडकीस आणले आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. गणेश गोवर्धन काळे वयवर्ष 24 आणि मिलिंद ईश्वर भोसले वयवर्ष 25 अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. त्यांनी अल्पवयीन साथीदारांच्या मदतीनं घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. आरोपी मिलिंद उर्फ मिलन ईश्वर भोसले याच्यावर नगर, बीड, पुणे ग्रामीण भागामध्ये घरफोडी, जबरी चोरीचे 16 गुन्हे दाखल आहेत. जुलै 2023मध्ये शिरूर ठाण्याच्या हद्दीमध्ये त्यानं पिस्तलनं फायर करून जबरी चोरी केली होती. मे 2024मध्ये तो जामिनावर बाहेर आला होता. जिल्ह्यातील विविध भागामध्ये बंद घरामध्ये चोरीची उकल करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि नारायणगाव पोलिसांनी तपासाला गती दिली. परिसरामध्ये CCTV नसल्यामुळे तपासामध्ये अडचणी निर्माण झाल्या होत्या. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेकडून तपास करत असताना अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले यांना संशयित दुचाकीस्वार कल्याण नगर हायवे रोडकडे जाताना दिसले. त्यानुसार पथकानं 120 किलोमीटरपर्यंत CCTV footage तपासणी करत नगर MIDCपर्यंत संशयितांचा मार्ग काढला. आरोपींनी इतर दोन साथीदारांच्या मदतीनं गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. चोरी केलेले दागिने हे त्यांनी आजारी आईवडिलांच्या औषधोपचारासाठी पैशाची गरज असल्याचं सांगून सराफाकडे गहाण ठेवले होते. पोलिसांनी सराफाकडून 19 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केले. गुन्ह्यातील इतर साथीदारांचा पोलिसांकडून शोध घेण्यात येतोय. DSNews24साठी अश्विनी पुरी, पुणे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.